तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण विद्यार्थ्यांना पोलीस भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले या ठिकाणी जी के प्रश्न कव्हर करणार आहोत. सर्वांनी त्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे, सर्वांना रिक्वेस्ट आहे. तसेच या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. सबस्क्राईब जेव्हा करसाल पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळून जाईल. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे नक्कीच द्यायचा असतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्नामध्ये विचारलेला आपल्याला सर्वात पहिले की महाराष्ट्रामध्ये एकूण किती पोलीस आयुक्तालयाचा समावेश आहे ते सांगायचं आहे. किती पोलीस आयुक्तालय आपल्या राज्यामध्ये आहेत? दहा, आठ, बारा किंवा सात. तर बारा पोलीस आयुक्तालयाचा समावेश जो आहे आपल्या राज्यामध्ये झालेला दिसतो. प्रश्न दुसरा पाहूया. अठराशे सत्तावन्नचा उठाव खालीलपैकी कोणत्या ठिकाणाहून सुरू झालेला होता ते विचारलेलं आहे. अठराशे सत्तावन्न सुरू उठावाचे जे ठिकाण आहे ते कोणते आहे? बंगाल, मेरठ, कोलकाता किंवा मुंबई. ऑप्शन्समध्ये योग्य राहील आपल्यासमोर या ठिकाणी दोन, मेरठ या ठिकाणाहून अठराशे सत्तावन्नचा जो उठाव आहे तो सुरू झालेला. प्रश्न दुसरा तिसरा कव्हर करूया. नामदेव ढसाळ यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे हे विचारलेलं आहे. व्यक्ती लक्षात घ्या, नामदेव ढसाळ यांनी आहेत ग्रंथकाली, कोसला, चंद्रमुखी किंवा गोलपिठा. ऑप्शन्समध्ये गोलपिठा ही जी कादंबरी आहे नामदेव ढसाळ यांची असलेली लक्षात येते. प्रश्न चौथा पाहूया. तर विचारलेलं असं आहे की मानवाच्या हृदयाचे वजन सरासरी किती ग्रॅम असते ते सांगायचं आहे. हृदयाचे वजन तर चारशे चाळीस ग्राम, तीनशे साठ, चारशे किंवा तीनशे तेहतीस. तर ऑप्शन्समध्ये योग्य आहे विद्यार्थ्यांना आपल्यासमोर तीन, तीनशे साठ ग्राम एवढे मानवी हृदयाचे सरासरी असलेले वजन असते. तर प्रश्न या ठिकाणी आहे पाचव्या क्रमांकाचा, कल्पनेच्या तीरावर ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे विचारलेलं. कल्पनेच्या तीरावर ऑप्शन्समध्ये नामदेव ढसाळ आहेत, इरावती कर्वे, शांता शेळके किंवा व्ही शिरवाडकर. ऑप्शन्समध्ये व्ही शिरवाडकर या ठिकाणी योग्य उत्तर राहील. कल्पनेच्या तीरावरती ही त्यांची असलेली कादंबरी आहे. प्रश्न सहावा पाहूया. कोणत्या व्यक्तींनी मिठावर देशभर जो आहे तो एकसारखा कर लावलेला होता? ते कोण गव्हर्नर जनरल आहेत मिठावर देशभर एकसारखा कर लावणारे? Lord Bentinck, Lord Wellesley, Lord Lytton किंवा लॉर्ड मेयो. तर व्यक्ती आहे त्या ठिकाणी लॉर्ड लिटन यांनी देशभर सर्व सर्व सर्वत्र एकसारखाच मिठावर कर लावलेला. प्रश्न सातवा की महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त हिवताप रुग्ण आढळतात ते सांगायचं आहे. हिवताप रुग्ण एका जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आढळतात, तो नागपूर आहे का, गडचिरोली, गोंदिया किंवा बुलढाणा? ऑप्शन्समध्ये योग्य राहील आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त हिवताप रुग्ण पाहावयास मिळतात. प्रश्न आठवा, फळे व पालेभाज्यामध्ये कोणता तंतुमय पदार्थ असतो ते सांगायचं आहे. कशामध्ये विचारलेले? फळे तस फळे तसेच पालेभाज्या या दोघांमध्ये सेल्युलोज, इन्सुलिन, पेप्सिन किंवा वरील सर्व. तर सेल्युलोज नावाचा तंतुमय पदार्थ विद्यार्थ्यांनो फळे व पालेभाज्या या दोघांमध्येही असतो. प्रश्न नववा पाहूया. तर लाल मुंग्या ज्या असतात त्यांच्या दंशामध्ये विचारलेला आहे, विषामध्ये विचारलेला आहे की कोणते ॲसिड असते लाल मुंग्यांच्या. ऑप्शन्समध्ये सल्फ्युरिक ॲसिड असते का, फॉर्मिक, लॅक्टिक किंवा वरील सर्व. तर फॉर्मिक ॲसिडचा समावेश लाल मुंग्यांच्या विषामध्ये झालेला असतो हे कळते. प्रश्न दहावा पाहूया. तर कायद्याची निर्मिती करण्याचा जो अधिकार आहे पुढीलपैकी कोणाला आहे? कायद्याची निर्मिती भारतामध्ये कोण करते? तर उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, संसद, राष्ट्रपती किंवा या ठिकाणी कव्हर केलेलाच आहे. तर या ठिकाणी संसद जे आहे भारतीय विद्यार्थ्यांनो कायद्याची निर्मिती करते, म्हणजे त्यांच्याकडे तो अधिकार आहे हे लक्षात येते. प्रश्न अकरावा, शरीरातील श्वेतपेशीवर कोणत्या रोगाचा विषाणू प्रहार करतो किंवा मारा करतो ते सांगायचं आहे. कशावर विचारलेलं आहे? श्वेतपेशीवर मारा करणारा. पोलिओचा आहे का, एच I व्हीचा, कावीळ किंवा प्लेग? तर एच I व्हीचा जो आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी जो विषाणू कशावर विद्यार्थ्यांनो मारा करतो तर श्वेतपेशीवर. महाराष्ट्र राज्यात मान्सून पूर्व पर्जन्यास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. मान्सून पूर्व पर्जन्यास काय म्हणतात आपल्या राज्यात? या ठिकाणी कॉफीसरी, कालबैसाखी, अमृतसरी किंवा वरीलपैकी सर्व. तर अमृतसरी असे जे आहे विद्यार्थ्यांनो आपल्या राज्यात मान्सून पूर्व पर्जन्यास संबोधतात. प्रश्न तेरावा पाहूया. मतांची जनगणना करणारे देशातील पहिले राज्य कोणतं ठरलेले आहे ज्यांनी मताची गणना केलेली आहे? ऑप्शन्समध्ये कर्नाटक, केरळ, राजस्थान किंवा तेलंगणा. तर कर्नाटक हे राज्य जे आहे मतांची गणना करणारे हे पहिले राज्य ठरलेले दिसते. प्रश्न चौदावा पाहूया. तर चीनची राजधानी बीजिंग आहे, नेपाळची काठमांडू. तर दिलेल्या पर्यायापैकी कोणती जी जोडी आहे ती चुकीची आहे ते सांगायचं आहे. प्रश्न विचारलेलाच आहे टी सी एसने. तर या ठिकाणी जपानची टोकियो, फ्रान्सची पॅरिस, बांगलादेशाची ढाका किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्समध्ये चार योग्य राहील. म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोणताही पर्याय असा नाही की ज्याची राजधानी चुकीची असेल, म्हणजेच सर्व पर्याय हे योग्यच आहेत. जसे की या ठिकाणी जपानची टोकियो आहे, फ्रान्सची पॅरिस आणि बांगलादेशाची ढाका आहे, तर योग्य राहील या ठिकाणी चार नंबर.
प्रश्न या ठिकाणी पंधरावा, पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट हे खालीलपैकी कोणाचे विस्तारित रूप आहे? Portable document format P D F, P F F, P D D किंवा पी डी एच. तर या ठिकाणी पी डी एफचे विस्तारित रूप काय होईल विद्यार्थ्यांनो? पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट असे दिसते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सोळावा, कृष्णराव भालेकर हे खालीलपैकी कोणत्या साप्ताहिकाचे संपादक होते ते सांगायचं. कृष्णराव भालेकर यांनी ऑप्शन्समध्ये केसरी, मराठा, दीनबंधू किंवा जनता. तर दीनबंधू साप्ताहिकाचे संपादक कृष्णराव भालेकर यांनी होते हे आपल्या सर्वांना लक्षात यायचं आहे. तर भगवान गौतम बुद्धांनी वयाच्या कितव्या वर्षी गृहत्याग केलेला आहे हे विचारलेलं आहे. ते वय, त्यांचे वय काय होते त्यावेळेस, ज्यावेळेस भगवान बुद्धांनी गृहत्याग केलेला? तिसाव्या वर्षी, पंचवीसाव्या, पस्तीस किंवा एकोणतीसाव्या. तर वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी जे आहे भगवान बुद्धांनी गृहत्याग केलेला लक्षात येतो. प्रश्न अठरावा पाहूया. तर जैन धर्माचे शेवटचे तीर्थकार ऋषभदेव यांचा सर्वात उंच जो पुतळा आहे विद्यार्थ्यांनो तो कोठे आहे? आता जैन धर्माचे शेवटचे तीर्थकार तर ऋषभदेव <coughs> सॉरी ऋषभदेव होते हे आपल्याला प्रश्नामध्ये आणखी एक प्रश्नाचं उत्तर मिळते. तर कोणत्या ठिकाणी त्यांचा सर्वात मोठा किंवा उंच पुतळा आहे? मुंबई, प्रयागराज, धनबाद किंवा बडवानी मध्य प्रदेश. तर बडवानी मध्य प्रदेश या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जैन धर्माचे शेवटचे तीर्थकार ऋषभदेव यांचा सर्वात उंच पुतळा स्थित आहे. प्रश्न एकोणीसावा, संविधानामध्ये पंचवार्षिक योजना पद्धत कोणत्या देशाकडून घेतलेली? पंचवार्षिक योजना पद्धत कोणत्या देशाकडून घेतलेली आहे? अमेरिका, रूस, फ्रान्स किंवा स्वित्झर्लंड. ऑप्शन्समध्ये योग्य राहील आपल्या समोर या ठिकाणी दोन, रूस या देशाकडून पंचवार्षिक योजना ही पद्धत जी आहे आपल्या राज्यघटनेमध्ये घेण्यात आलेली. प्रश्न विसावा कव्हर करूया. भारतीय संविधान स्वीकारल्यानंतर त्यावर कोणी स्वाक्षरी केलेली? जेव्हा आपले संविधान स्वीकारण्यात आलेले होते त्यावेळेस सच्चिदानंद सिन्हा यांनी, राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित नेहरू. तर या ठिकाणी राजेंद्र प्रसाद यांनी जे आहे सब भारतीय संविधान स्वीकारल्याच्या नंतर स्वाक्षरी केलेली लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी एकविसावा, शेतसारा गोळा करण्यासाठी रयतवारी पद्धतीचा जो वापर आहे तो पुढीलपैकी कोणामार्फत करण्यात आलेला होता? <coughs> शेतसारा गोळा करण्यासाठी विचारलेली, ब्रिटिशांनी केलता का, पोर्तुगीजांनी, डचांनी किंवा भारतीयांनी? तर ब्रिटिशांनी जो आहे शेतसारा गोळा करण्यासाठी विद्यार्थ्यांनो रयतवारी पद्धतीचा वापर केलेला लक्षात येतो.
प्रश्न बावीसावा, तर हत्ती हा जो प्राणी आहे पुढीलपैकी कोणत्या राज्याचा राज्य प्राणी आहे ते विचारलेलं आहे. प्राण्याचं नाव हत्ती हा झारखंड, केरळ, कर्नाटक किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्समध्ये चार योग्य राहील. कर्नाटक, केरळ, झारखंड या सर्व राज्यांचा हत्ती हा एक राज्य प्राणी असलेला लक्षात येतो. प्रश्न एकविसावा पाहूया. माहितीचा अधिकार महाराष्ट्रातील नागरिकांना कोणाच्या आंदोलनामुळे मिळालेला? माहितीचा अधिकार कोणाच्या आंदोलनामुळे प्राप्त झालेला आहे? अण्णा हजारे, नरेंद्र मोदी, राज ठाकरे किंवा प्रणव मुखर्जी. तर अण्णा हजारे यांच्या ज्या विद्यार्थ्यांनो आंदोलनामुळे जे आहे आपल्या महाराष्ट्रातील नागरिकांना माहितीचा अधिकार प्राप्त झालेला. प्रश्न बावीसावा कव्हर करूया. तर सात हजार पाचशे एक पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावासाठी ग्रामपंचायत सदस्य किती असतात? सात हजार पाचशे एक पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या सा सतरा, अठरा, पंधरा किंवा चौदा. तर सतरा सदस्य जे आहे विद्यार्थ्यांनो ग्रामपंचायतीमध्ये सात हजार पाचशे एक पेक्षा जास्त लोकसंख्या ज्या गावाची आहे त्यासाठी असतात. प्रश्न तेविसावा, कोणत्या व्यक्तीला महर्षी या नावाने ओळखतात ते विचारलेलं आहे. महर्षी म्हणून कोणाला ओळखले जात असते? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विठ्ठल शिंदे, धोंडो कर्वे, वरील दोन्ही किंवा महात्मा गांधी. ऑप्शन्समध्ये योग्य राहील तीन, धोंडो कर्वे, विठ्ठल शिंदे यांना जे आहे महर्षी या नावाने ओळखतात हे आपल्याला कळते. प्रश्न कव्हर करूया चोवीसावा. तर संविधान सभेत एकूण किती सदस्यांचा समावेश होता ते विचारलेलं. संविधान सभेमध्ये एकूण किती सदस्यांचा समावेश होता? तीनशे ऐंशी, तीनशे एकोणनव्वद, तीनशे चाळीस किंवा तीनशे नव्वद. तीनशे एकोणनव्वद सदस्यांचा समावेश जो आहे संविधान सभेत झालेला होता हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा, दुधातील पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी कोणती चाचणी करतात? सोपा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला येत असेल. दुधातील पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी काय केले केले जाते, कोणती चाचणी? लॅक्टोमीटर, एमिनोमीटर, वरील दोन्ही किंवा या ठिकाणी वरील नाही. तर या ठिकाणी लॅक्टोमीटर चाचणी जी आहे दुधामध्ये पाण्याची भेसळ ओळखण्यासाठी केले करण्यात येते हे लक्षात येते. प्रश्न सव्वीसावा पाहूया. महाराष्ट्र आणि तेलंगणाची सीमा जी आहे कोणती नदी निश्चित करते ते सांगायचं आहे. दोन राज्य म्हणजे आपले महाराष्ट्र आणि तसेच तेलंगणा जे की सर्वात शेवटी स्थापन झालेले आहे. तर ब्रह्मपुत्रा, नर्मदा, प्राणहिता किंवा कावेरी. तर प्राणहिता ही जी नदी आहे महाराष्ट्र तेलंगणा या दोन राज्याची सीमा निश्चित करणारी एक नदी आहे. प्रश्न सत्ताविसावा, कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला सर्वात कमी लागते? ते राज्य कोणते आहे सर्वात कमी सीमा लागणारे? आंध्र प्रदेश आहे का, गुजरात, गोवा किंवा मध्य प्रदेश? तर ते राज्य विद्यार्थ्यांनो आहे गोवा. या राज्याची सीमा जी आहे आपल्या राज्याला सर्वात कमी जुळालेली.
प्रश्न या ठिकाणी अठ्ठावीसावा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे वेतन जे आहे कोणत्या निधीतून दिले जाते? सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन तर संचित निधी, सांसद निधी, राखीव निधी किंवा वरीलपैकी नाही. तर संचित निधीमधून सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे वेतन हे दिले जात असते. तर विचारलेलं आहे बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी कशाचा वापर केला जात असतो? बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी copper nitrate, sulphur oxide, copper sulphate किंवा वरीलपैकी सर्व. कॉपर सल्फेटचा वापर जो आहे बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी केला जातो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता या ठिकाणी सांगू इच्छितो की पोलीस भरतीसाठी दोन हजार स्पेश दोन हजार पंचवीसच्या स्पेशल भरतीसाठी विद्यार्थ्यांनो पाचशे पन्नास पेजेसची पी डी एफ आपण तयार केलेली आहे. ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला हे पी डी एफ घेण्यासाठी व्हॉट्सअप करायचं आहे. तुम्ही हा जर सुपर क्लास पाहून घेत असाल वन फोर नाईनमध्ये मिळत आहे, नाहीतर तुम्हाला ते महाग पडणार आहे. तर ही संधी तुम्हाला मिस नाही करायची आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलेले, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्या, एकदम फ्री असते. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे तो मला नक्कीच दाखवायचा असतो. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.